तर ही सभा महाराष्ट्राच्या OBC समाजाचा इतिहास पलटून टाकणारी सभा आहे. आणि मला एक सांगायचं आहे, मी डायरेक्ट भाषण देत नाही, मी डायरेक्ट मुद्द्यावर येतो, मुद्द्यावर. एक सांगतो, जे आमदार हाके सरला म्हणू लागले तू इकडे ये तिकडे ये, मी वाघ आहे, हे आहे ते आहे, मला त्या वाघाला एक सांगायचं आहे, माना की तू शेर है अपने जंगल का, माना की तू शेर है अपने जंगल का, लेकिन हम भी वो शिकारी है जो तुझे तेरे जंगल में आके ठोक देंगे. अरे रताळ्या, तू कोणाच्या नादी लागालास? आ एक तर आमचा OBC समाज 18 पगड असल्यामुळे एक होत नाही, आणि एक जर एक झाला तर आता मी काय सांगत नाही, याच्या पुढचा इतिहास अजून तुम्हाला बघायचा बाकी आहे. अरे तुम्ही काय म्हणले, मुंबई जाऊ जाम करू हे करू, तुमच्या मुंबई जाम झाली नाही. तुमचे सगळे जे होते का ते सगळे 90 पार्टनर होते, ते आम्ही सगळे बघितले. एका व्हिडिओ मध्ये आलं, एका पेताडाला त्या लाईव्ह बघितलं आणि ते पोलीसवाल्याला म्हणलं, साहेब तुम्ही मला कसं काय पकडलं? साहेब काय ते पेताड काय म्हणलं, साहेब म्हणलं तुम्ही मला कसं काय पकडलं? साहेब म्हणले अरे रताळ्या, या एवढ्या मोर्चामध्ये तू पिऊन फिरालास. ते काय म्हणलं माहितीये का, मी एकटाच फिरलो का म्हणलं पिऊन. कोणा कोणाला कळालं तर हात वरी करा, नाही तर घरी जाऊन झोपा. अरे तुम्ही आमच्या नेत्याला बदनाम करा, काही बी करा, पण एक सांगतो याच्यावर एक गोष्ट मी सांगतो आणि एक शेर सांगतो. का एक तर आता कसं झालंय माहितीये का, धाकधूक होती, काय होतंय काय नाही. आणि अजून ह्या महाराष्ट्राला, आणि आता पाटील तर खरं बघायला गेलं तर कोणी राहिलंच नाही. खरं तर फडणवीस साहेबाची उपकार आहेत, फडणवीस साहेबाची उपकार आहेत, एक सुद्धा बियाला सुद्धा पाटील ठेवून नाही ना आता. आणि याच्यानंतर जर कोणी पाटील की हाणायच्या नादात गेलं तर याद राखा, इथं ढाण्या वाघ बसलाय, ढाण्या वाघ, ताणून मारताल ताणून. आणि जे रिस्टार वाले जे बदनाम करायले त्याला सांगायचंय, मायजान सांगतो, लटकून मार खाता लटकून. तुम्ही कोणाचाही नाद करा, कोणाचा बी, पण OBCचा नाद करायचा नाही. मी इथल्या तमाम माझ्या माता बहिणींना आणि इथं माझ्या भावांना सांगतो, अरे त्यांनी बघितले कोण आहेत मुंबईला आलेले, पण एकदा आपण दाखवा आपण कोण आहेत ते. अरे आपण सगळे OBC. अरे मला एक सांगायचंय, हे रक्त छत्रपती शिवाजी महाराजाचं, हे रक्त बाबासाहेब आंबेडकराचं, हे रक्त फुले शाहू आंबेडकराचं. आणि मला एक सांगायचंय, अरे मला एकच जाता जाता सांगतो, एक आठवण येते न राहून मनामध्ये एक आठवण येते, ते म्हणजे स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेबाची.
अरे, आमचे जर साहेब असले असते ना, तर मायच्यान सांगतो, आपल्याला घराच्या बाहेर सुद्धा निघायची गरज पडली नसती. घराच्या बाहेर सुद्धा निघायची गरज पडली नसती. ते बाबा तिथूनच म्हणलं असता, हे बचरा. अरे, ही ताकद आपल्या गोपीनाथराव मुंडे साहेबांची होती. पण एक सांगतो, गोपीनाथराव मुंडे साहेबाचा एक शब्द माझ्या कानामध्ये अजून आहे, मी जरी तुम्हाला दिसत नसेल तर माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. साहेब, तुम्ही जिथं असाल तिथून तिथपर्यंत हे आवाज पोहोचला पाहिजे. एकच घोषणा देतो, अमर रहे, अमर रहे.
मुंडे
एकच सांगतो आणि जाता एक शेर मारतो. माना आता शेर मारायचं म्हणलं मुळे चप्पत्या गळून गेल्या तुमची एवढी पब्लिक बघून. आणि खरं एक सांगतो, मी पवन करवर हाके साहेबावर जीवापाड प्रेम करणार आहे. आणि इथं तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, इथं तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, माईच्या कोणत्याही प्रसंगाला जर कोणाला खेटायचं असेल ना, तर मी आणि माझ्यासारखे हजारो तरुण हाके साहेबासाठी जीवाचं रान द्यायला रोडवर आहेत. त्याच्यामुळं तुम्ही भ्याचं काम नाही. आणि सर, आजची सभा म्हणजे निर्णायक सभा आहे सर. आज प्रत्येक OBC जागा झालाय आणि या सभेचं सगळे श्रेय सर तुम्हाला देतो आणि इथल्या सगळ्या OBC समाजाला आणि ज्यांनी ज्यांनी आयोजन केलंय त्यांचे मी इथून धन्यवाद व्यक्त करतो. एकच पर्व,
OBC सर्व,
एकच पर्व,
OBC सर्व.
जय भारत.